लय वैताग आलाय बघा ही सकाळ सकाळ बायकोने मागे माझे काहीतरी काम धंदा लावलाय हुटकाना लेपाटी दोन लेपाटी पिळान वाळाय टाकान. काय म्हणत्या लोक? हा.
हाय का कोण?
काय कोणच नाही.
इकडं कोण आहे का घरच्या शिवाय?
कोण आहे का बघ रे? कोण बघते का?
हो का, कोण नाही इकडं. मोकळा रोड आहे, इकडं कोणच.
कोण आहे ना बघत?
हा.
कुठं टाकायचे?
या इकडे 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 टाक.
कुठं टाकू? ह्या दारावर टाकू का?
हा.
आ. तर चला, इकडं आपण लेपाट टाकू. हे लेपाट पहिले इथं.
आधी त्यांना विचारा की माझ्यासारखं कोणी कोणी लपाटे लेपाटे धुली, विचारा की.
कोणाला?
त्यांना विचारा की.
मा काय कस काय काढायत नाही? माझ्यासारखे कोण कोण लेपाट धुली मला नक्कीच सांगा. आणि ती पण बळजबरी वडून ताणून आणून आणून धुवायला लावायचा. ते टाकतो ते टाकतो. तर या माझ्या माझं घाबरायचं नाही, वाघ बनून राहायचं वाघ. अजिबात शेळी बी व्हायचं नाही.
सांग काय मामीला हाक मारू काय?
गप्प आहे बाबा, तो भांडणं का लावायला लागला. वाघ बनायचं, घाबरायचं नाही बायकोला. ठीक आहे आता आपल्याला लागतं ना.
तसं मी अनुभव घेतोय तुमच्याकडनं एक एक.
तुला मजा वाटते र लगीन म्हणजे जेव्हा होईल ना तेव्हा कळल.
नीट टाका, फाटल्या परत काय खरं नाही.
फाटल्या पुन्हा आहे दिवसभर शिवत असतील या पाट्या, पुन्हा आहे मला खवळायची. आ
नीट टाका नीट.
दोरच निघलं ह्याचं. काय नाही ना बघ. ही असली बायकांची काम सांगत जाऊ नका रे मला तुम्ही.
सांग.
हा अगं अख्खा महाराष्ट्र बघत असतोय मला.
सांग काय.
आणि हे असलं व काहीतरी बायकी काम सांगतात, कोण बघतं का बिल्डिंग बद्दल? नाही ना?
अहो रस्त्याला एक बी नाही, कोण नाही इकडे, कोण नाही.
कोण नाही रे? आता हे चालले टाकू दे मला.
आणि काय
आई गाड्या लय अवघड आहे. चालेल. पण लेपाट
नाही फाटत.
नाही ना फाटत?
हम्म.
ऐका जाऊ.
चला अजून आहे ती भांडी घासायची तुम्हाला.
ए बाबा
होय तर मामीने मला सांगितलंय हो, एवढं टाकून झालं मामाला तिकडे भांडी घासाय बोलवलंय.
गावात भांडे घासायला
हा.
तिथंच पांघरून झोप वाटतंय मला तर. ओकेच, एक नंबर.
ओके मध्येच.
आता काय दिवसभर इकडे वाळवायचं ते तुकडं पुढ दिली पटात, मला काय सांगायचं नाही. पिहू पिहूला नीट बसवाय. ए आय, पिहूला नीट बसव.
काय किती वाजले आता? हा.
भांडी सांगितले त्यांनी.
काय? अरे तू टाकली एखादा, सगळी माझ्यावर खालती वय.
मी धुतलेत की.
मी आपटू लागितल्यात की.
तीनच आपटू लागितली.
मग सगळे आपतो का?
आला का सगळी आपटाच्या वेळेस?
बरं, मी तुझी कामं करतो, माझी कामं कर. जा, कॉम्प्युटर चालव.
चालत.
जा, एडिटिंग कर.
ते एडिटिंग करणार आहे आता प्रोजेक्ट.
स्क्रिप्ट जा. काय आहे ते?
काय पडले? तेवढं वाळाय टाका.
हा.
वाळाय टाका.
तेवढ्यात तेवढ्यात म्हणले भांडी घासून घ्या.
काय म्हणले?
वाळायला टाका हो. तिकडं तिकडं.
भांडी घासून घ्या, कळले का?
मग भांडी राहिल्यात ना तिथे मी भांडी.
हा.
तिला म्हणलं नसतं पिळलं तर पिळू.
आली का मसाला टाकायला तू? हा, खेळतो की, थांब की जरा.
गाडी टाका नितळून.
कशाच नाही ते?
ए, टपाचं काम झालं का?
हा.
काय आंघोळ केली का?
दे इकडं. कुठली करायची?
तो तर डायरेक्टली आहे, कोणीकडे जायचंय? हा.
तिथं गावाकडे जायचं, आज बड्डे दुर्गाचा.
होय.
दुर्गाचा बर्थडे आज.
आता आम्ही बापजननी आम्ही डाय कधी केलं नाही, तुम्ही म्हातारपणी करताय.
मग कधी करायची?
हा? ए, ऐक की, त्यांना म्हणा तुमचा पत्रा लय कडक दिसतो म्हणा.
हा.
टाकू का बाबा लेपाट वाळा? हा.
नाही, लेपाड सकट भरलं तर बघा.
काय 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 काय?
नाही, लेपाड सारखं भरलं तर बघा की.
अरे थांब की जरा, एक तरी टाकू दे का तू पार माझा पार जीव बुकना पाडायला लागले की काम करायला लागलो तर.
बुकनाच.
तीनच लेपट आहे तेव्हा दुखणंच पडाना.
तीन तीनच आहे फक्त हा? मामा, तीनच आहे.
हा. बघा की नवरा करतोय तर.
हा.
कुठं टाकू, कुठं आता टाकू कुठं?
एवढे धुल्यात तीनच.
हा, तुमचं बँक मॅनेजर आहे, आम्ही कसं घरगडी
खरं काय आता
घर मॅनेजर.
झाल्यासारखं. मग काय,
काल नवऱ्याने सगळ्या काम फरची पण पुसून काढली त्यांच्या. फर्निचर पुसून काढलं.
शूटिंग मध्ये तर नको म्हणू नका माग म्हणले काय काय.
लय पडे आपटू लागितली.
हा ना, थांब आता टाकू कुठं मला तीच कळ नाही.
तिकडेच टाका.
अहो जागा आहे की तुम्ही एक कसं डँक ठेवलंय.
कुठं? हा हा, घेतो तो.
त्या खांबाच्या पड्याला जा की, झाडाच्या पड्याला, तिथं आहे जागा टाकायला.
का झाडाच्या पलीकडे जावा.
पडेल पडेल. तिकडची बिल्डिंग दिसते का? तिकडली तिकडली तिकडल्या बिल्डिंग वर जायचंय.
पुढच्या बिल्डिंग वर टाकू.
हा.
माझं ती पाय चप्पल बी घातली.
आड्याला टाका, आड्याला टाका. ती मागणं बघाय आलेत, कसं टाकताय ती बघाय.
तीच बघते कसं टाकते, तिथलं तर कसं टाकलं काय माहित.
तुम्हाला माहिती आहे का तिकडं काय केलंय मामाने?
काय केले? अयो लय पट गोळा केले काय ते?
हे नाही केलंय, वाळतंय.
अहो अहो,
असलं कसलं आम्ही टाकलेले बघा बरं किती पसरून टाक.
तुम्हाला सांगू का तिकडं मामाने काय केलंय माहिती आहे काय?
धरा. यो काट टोचलं.
किती निमताले बाय, त्या पुरीला तसं चाललंय माग सर पलीकडे तात्या.
हा.
थांब की, एक एक तर टाकू दे की, माझा रॉबर्ट बिबट आहे वय. जपा जप जपा जप टाकायला.
तिकडले वाकडा माहिती का ते दोन टाकलेल्या त्यातली परत संध्याकाळ काढताना बघा काय केलं त्यांनी.
हा.
काय केलं नाही केलं, नाही बरं.
भरवले काय? हा,
डोबळा पाडलाय डोबळा.
फाडलं वय.
नाही पूजा, ह्याचं कुठं आहे ते भांडण लावतो.
मग काय, मी कशाला सांगू बाय, खरंच तो का ते पाडलं एखादं तर दोरं काढले.
सोड,
नका, इथं नाही टाकायचं.
चल मग, चल ग पिवड्या, पिऊ चल.
ए पिवळे चल तिकडे.
तिला औषध पाहिजे.
चल तुला औषध औषध पाहिजे, औषध पाहिजे हा बाबूला औषध पाहिजे.
फाडलं.
सोडा खाली. होय तर खरंच पाडलं.
फुटले.
हो योगा फाडलंय फाडलं.
त्या आजीला आजीला नाव सांगा.
आता पूजा, तुझी लेपाटी धुवू लागितली ना, माझी गाडी धु, दोन्ही गाड्या धुवून टाक. मी तुझी लेपाटी धुली, माझ्या दोन्ही गाड्या धु. मी लेपाटी वापरतो, तू गाड्या पण वापरते. तू पण का आंघोळ करते आज? का आज कशाला करते आंघोळ? काय झालं माझं आज कशाला? सूरज छान घुसला काय अंगात?
मग काय पिवळे असले मग तुम्हाला सुचना नाही हो काहीतरी.
पिऊ तुला कुठं नाही हो.
तिथं काय वना वनात फिरते, कुठे फिरते इकडे.
ए पिवड्या, चला आंघोळ करायला नको, ह्यांच्या नादी लागू. चल तुला औषध पाजतो माझ्या बाबाला.
होय, मी आज आंघोळच करणार नाही.
का तो कधी काय म्हणतात मामा?
काय
आज आंघोळच करणार नाही.
आंघोळ करणार नाही?
नाही.
तिथंच झाली तुझी आंघोळ आणि तू कशाला आंघोळ करते? तर अशा पद्धतीचा आज आमचा दसरा
निघला
मी बाकीच बघा.
निघला झाला ना.
निघला.
फक्त लेपाटे झाल्यात घरात, भांडी कुंडी साफसफाई पुसणं, झाडू पोछा, जाळ्या आळ्या सगळं करायचं दिवसभर.
जाळ्या पिळ्या काढायच्यात अजून.
तू
जाऊन फटकून द्या तेवढं.
काय फटकून देऊ?
जरा फटकून द्या.
ए जा तिकडं जा. तर चला आता मी माझ्या कामाला लागतो, आंघोळ करतो. जे नको लय नाद लागा, नाही तर मला गरगडी करून ठेवायची. चला.
सागर, तू आंघोळ केली का? तू बाटलीत पाणी.
चल ए मला दे पाणी.
काय वर तापलंय की.
तुला वाटतं की वाटतं?